की हिंदीमध्ये आपलं मराठी माणूस टिकत नाही किंवा हिंदी आपलं मराठी टंग असल्यामुळे हिंदी थोडीशी इकडे तिकडे आहे, त्यामुळे ते तिकडे टिकतच नाही.
येस. आहे.
बट कुठेतरी त्यांचा तो शब्द मला खोटा करायचा आहे, ह्या उद्देशाने मी इंडियन आयडलमध्ये आलोय.
खरं तर चैतन्य, तुझा प्रवास गाण्याचा हा लहानपणापासून मी बघत आले.
हो.
सूर नावापासून तू म्हणजे अगदी इतका होता तेव्हापासून तू गातोयस, आम्ही तुला पाहतोय. पण आता एका वेगळ्या प्लॅटफॉर्मवर नाव आपलं गाजवतोयस, तिथे सगळ्यांचा तो आवडीचा झालाय.
हो.
सो तिथे जाण्याचा निर्णय कसा होता? म्हणजे इंडियन आयडल आपण हिंदीत जायचं आणि तिथे आपलं नाव आता गाजवायचंय, हे कधी ठरवलं आणि कसं मनात आलं?
हो. मनात म्हणजे पहिल्यापासूनच होतं, बट एक अनुभव इम्पॉर्टंट होता माझ्यासाठी.
येस.
त्यामुळे बराच अनुभव आधी घेतला, बऱ्याच गाण्यांचे काही प्रकार, बरंच काही अवगत झाल्यानंतर मी इकडे जाण्याचा निर्णय घेतला. आणि बऱ्याच अशा लोकांच्या काही काही कमेंट असतात की हिंदीमध्ये आपलं मराठी माणूस टिकत नाही किंवा हिंदी आपलं मराठी टंग असल्यामुळे हिंदी थोडीशी इकडे तिकडे आहे, त्यामुळे ते तिकडे टिकतच नाही.
येस. आहे.
बट कुठेतरी त्यांचा तो शब्द मला खोटा करायचा आहे, ह्या उद्देशाने मी इंडियन आयडलमध्ये आलोय. आणि 100% पहिला इंडियन आयडल अभिजित सावंत होता आणि सीझन 15चा पण Chaitanya Devdeच असेल.
क्या बात है!
आणि महाराष्ट्रामध्ये ट्रॉफी आणायची आहे, ही माझी इच्छा नाही तर अवघ्या महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राच्या बाहेर ही लोक जेवढे ऐकतात सर्वांची इच्छा आहे.
क्या बात है! <chuckles> आणायलाच पाहिजे.
आणि मला असं वाटतं की माझा विश्वास माझ्या गाण्यावर आहे, माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या लोकांवर आहे. त्यामुळे नक्कीच ही गोष्ट होण्यापासून कोणी अडवू शकत नाही असं मला वाटतं.
येस, शकत नाही.
बाकी माझा 100% मी माझ्या त्या इंडियन आयडलच्या त्या मंचावर देतोय आणि तुम्ही सर्वजण बघताय, प्रेम देताय.
नक्कीच. खरं तर ऑडिशन पासून तू गाजवतोय पर्व, म्हणजे त्यांना इतका तुझा आवाज आवडलाय, तुझे वेगवेगळे गाणी ते ऐकतायत.
हो.
सो हे कधी असं वाटलं होतं की ऑडिशन पासून म्हणजे चैतन्याचंच नाव आणि आता फुल कमाल होते?
हो, म्हणजे भयंकर एक वेगळा अनुभव आहे, कारण की एवढे दिग्गज कलाकार आज स्टेजवर आहेत.
येस.
श्रेया घोषाल, विशाल ददलानी सर, बादशाह सर, हे लोक अशी आहेत, ही रुजलेली लोक आहेत. श्रेया मॅमला आम्ही म्हणजे असं कधी विचारा स्वप्नात गाणं ज्यांचं ऐकतो ते श्रेया घोषाल, ज्यांना आम्ही प्लॅटफॉर्मवर बघितलंय, टीव्हीवर बघितलंय आणि त्यांचे प्लेलिस्ट आमच्या मोबाईलमध्ये आहेत लहानपणापासून.
येस, खरंच, खरंच. आणि आज प्रत्यक्ष आपण
आणि आज प्रत्यक्ष आम्ही त्यांच्यासमोर बसतो, त्यांच्यासोबत गप्पा मारतो, हसतो, खेळतो. इतका चांगला एक्सपिरियन्स आणि खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात.
चांगलं.
खूप त्या पण एक्सपिरियन्स आम्हाला त्यांचं जे एक्सपिरियन्स आहे ते आम्हाला शेअर करतात.
येस.
त्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्यांच्यापाशी आहोत, आम्ही खूप ब्लेस्ड आहोत, है ना.
खरंच, खरंच.
इंडियन आयडल तर आहेच, त्यांच्यामुळे तर आम्ही 100% तिकडे आहोतच.
आहे.
पण मेन म्हणजे श्रेया घोषाल, विशाल सर, बादशाह सर ह्या लोकांनी इतकं सपोर्ट आणि इतकं आम्हाला तिकडे त्यांची म्हणजे ज्ञान घेता येतं त्यांच्याकडून, की एक गाण्याची पद्धत कशी असते, काय परफॉर्म कसं करायचं, या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात.
ज्ञान घेते.
त्यामुळे ब्लेस्ड आहे मी असं मला वाटतं.
क्या बात है, क्या बात है. आणि इतक्या मोठ्या मंचावर गेल्यानंतर त्यांच्याकडून तर शिकण्यासारखं खूप आहे आणि प्रत्येक वेळी तुझं गाणं ऐकल्यानंतर ना एक एक कॉम्प्लिमेंट तर येतेच, म्हणजे 100% ते ठरलेलंच असतं.
नक्कीच. 100.
ती कॉम्प्लिमेंट ऐकल्यावर काय वाटतं चैतन्य देव?
खूप छान. पहिला मुद्दा म्हणजे मी कॉम्पिटिशनमध्ये आहे माझ्या डोक्यातच नाहीये. पहिलं म्हणजे मी फक्त गाणार आहे आणि मला माझं 100% गाणं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे पोहोचावं ही माझी इच्छा असते. नाही की मी माझे कॉम्पिटिटर माझा वेट करतात, माझे कॉम्पिटिटर बघतात की हा मी त्यांच्यासाठी कॉम्पिटिटर असेल, पण माझ्यासाठी ते कॉम्पिटिटर नाहीये. मी ॲज अ कॉम्पिटिशन म्हणून या शोला बघतच नाही. मी फक्त माझा एक एक्सपिरियन्स आहे, माझा अनुभव म्हणून मी या शोकडे बघतो आणि बस लोक प्रेम करतायत, लोकांपर्यंत गाणं पोहोचतंय.
खरंच, खरंच. पोहोचतंय.
लोक अक्षरशः मला बाहेरून परदेशातून फोन येतात की चैतन्य, हम भी यहाँ गाना सुन रहे तुम्हारा, तो इतना इतना अच्छा लग रहा है, इतना मतलब बोलते कि जब मैं सो मतलब मेरे को नींद नहीं आती तो मेरे तुम्हारा गाना सुन के मेरे को नींद आती है.
वाह! क्या बात.
तर हे ऐकल्यानंतर इतकं चांगलं वाटतं की चला, कुठेतरी आपलं गाणं छान आहे आणि लोकांपर्यंत पोहोचतंय, अजून बेटर बेटर करत जायचं.